नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण चाललेलो आहोत आरोहीला ट्युशनला घेऊन चाललेलो आहोत आणि थंडी आहे, सकाळचा टायमिंग आहे आणि चालत जाण्याचं कारण काय तर समोरच्या साईडला बायपास आहे बघा आणि बायपासवरून आपल्याला जायचं आहे कामाला, पण त्याआधी आरोहीला ट्युशनला सोडायचं आहे सकाळी. हा ना, तुला आवडतं ना ट्युशनला जायला? आवडतं का? सांग की मग.
आवडतं.
आवडतं, बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. तर ह्या समोरचा बायपास आहे. मित्रांनो, आपण आता आरोहीला ट्युशनला सोडलं आणि आता आपण चाललेलो आहोत आपल्या ड्रायव्हिंगच्या कामाला. आणि हा आपल्या कुर्डवाडीचा बायपास आणि ह्या बहादरनं ट्रॅक्टरमध्येच लावून ठेवलेला आहे आणि उतार आहे खाली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं ब्रिज आहे. हा हा जो ब्रिज आहे तो रेल्वेच्या वरचा आहे. इथे असं वाहनं वगैरे लावणं थोडंसं मला चुकीचं वाटतं. आता बघा, यांनी ट्रॅक्टर लावलाय, कुठं गेलाय बहादर काय माहिती आता. आणि इथे काय होतं, अडथळा येतो किंवा आता स्कूल बस यायला लागलेले आहे, ऊसाचे ट्रॅक्टर पण थोड्या वेळानं चालू होऊ शकतात. मोठी मोठी वाहनं अशी डबल बसणं अवघड विषय असतो. आणि समोरच्या साईडला एक हिरवा सिग्नल दिलेला आहे, मला वाटतं रेल्वे लागलेली आहे. ट्रॅक एक सोलापूरला जातो, एक लातूरला जातो. त्याचप्रमाणे थंडी आहे, वातावरण मात्र खूप चांगलं आहे. मित्रांनो, लोडची गाडी आलेली आहे समोरच्या साईडून. ही गाडी सोलापूरच्या दिशेने चाललेली आहे आणि आजूबाजूचा कुर्डवाडीचा पण सुंदर नजारा आहे दिसतोय. मित्रांनो, आपण गाडीमध्ये बसलेलो आहोत आणि समोर एक पक्षी आहे बघा, किती छान आहे, आरशावर बसलेला आहे गाडीच्या. मित्रांनो, आपण रानामाळावर आलेलो आहोत आणि हे बोरीचं झाड आहे बघा. हे जी असं वातावरण आहे ना, ह्या पूर्वी का ना आम्ही लहानपणी अशी बोरं भरपूर खायचो. आणि मित्रांनो, ही दिवस जे आहेत ना ते पूर्वीचे दिवस होते बघा. असं यावं जरा बोरं तोडावी खावी असं लोकांना वाटत नाही का? आ हम्म किती म्हणजे वैशिष्ट्य आहे, गोड आहे ती ह्या बोरीची बोरं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भरपूर प्रमाणात बोरं लागली ती, वरती पण आहे ती बऱ्यापैकी.
जरा वेळ काढावा, रानामाळावर यावं असं काय वाटत नाही वाटतं मला वाटतं लोकांना. आणि या समोरच्या साईडला छानपैकी गहू केलेला आहे. मित्रांनो, हे पक्ष्याचं घरटं बघा की किती सुंदर आहे, अगदी जवळनं एक ते दीड फुटावरनं. तुम्हाला अजून मी पक्ष्याचं घरटं दाखवतो. त्यांनी करताना पण किती व्यवस्थित केलंय बघा की. हो का, पलीकडच्या साईडला पण आहे छोटस. हे पक्ष्यांनी घरटं केलेलं आहे त्यांना बसायला वगैरे, त्यांची पिल्लं वगैरे छोटी छोटी ठेवायला. मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कमेंटसुद्धा करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी यू.